Global Marathi news चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे.
माननीय जिल्हाशल्य चिकित्सक माननीय पाठक साहेब अहिल्यानगर यांना दिव्यांगाचे प्रमाणपत्र तात्काळ मिळावे आणि इतर समस्याबाबत महाराष्ट्र पोलीस बॉय संघटना यांचे निवेदन. मागणी क्रमांक 1. कारणे विनंतीपूर्वक निवेदन सादर करीतो की दर बुधवारी जे बंधू आणि भगिनी कार्यालयात येतात त्यांना दिव्यांग प्रमाणपत्र बनविण्यासाठी खूप अडचणींचा सामना करावा लागतो. त्यांना वारंवार चकरा माराव्या लागतात. ऑनलाईन अर्ज करण्याची जी साईट आहे ती खूप स्लो चालते, कधी कधी बंद असते. त्यामुळे दिव्यांग बंधू आणि भगिनींचे प्रमाणपत्र देण्यासाठी ऑफलाईन पद्धतीने अर्ज घ्यावे आणि तुमच्या कर्मचाऱ्यांनी ते अर्ज कार्यालयात बसून ऑनलाईन पद्धतीने भरून घ्यावे, जेणेकरून दिव्यांगांना त्रास होणार नाही. मुद्दा 2. या रुग्णालयात केस पेपरसाठी 3च खिडक्या आहे. तिथे तुफान गर्दी होते. गर्दी इतकी होते की लोकांमध्ये मारामाऱ्या होतात. काही दिव्यांग लोक आणि शुगर बीपीचे पेशंट चक्कर येऊन तेथे पडलेले आहे. त्यामुळे केस पेपरचे 10 खिडक्या तात्काळ चालू करावे आणि तेथून ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही पद्धतीने तात्काळ जनतेला केस पेपर देण्यात यावे. मुद्दा 3. मानसिक रुग्णांना येथेच ॲडमिट करण्यात यावे. त्यांच्यासाठी स्पेशल वॉर्ड तयार करण्यात यावा. मुद्दा 4. त्या रुग्णांना पुणे येथे पाठवू नये. मुद्दा 5. येथे महिला व पुरुष यांच्यासाठी स्वतंत्र शौचालय बनविण्यात यावे. गाडी पार्किंगलासुद्धा खूप गाड्या असतात, त्यामुळे एकमेकाला धक्का लागून माणसाला त्रास होतो. त्यामुळे गाडी पार्किंगलासुद्धा व्यवस्थित सोय करण्यात यावे. मुद्दा 6. ऑनलाईन केस पेपर बंद करा. मोबाईलला कार्यालयात अजिबात रेंज येत नाही व ऑफलाईन केस पेपर चालू करण्यात यावे. तरी वरील सर्व बाबींचा गांभीर्याने विचार करावा असे निवेदन श्री राहुल अर्जुनराव दुबाले, संस्थापक अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य शासन गृह विभाग पोलीस निराकरण समन्वय समिती सदस्य. 2. आशा भानुदास पालवे, महिला जिल्हा अध्यक्ष, महाराष्ट्र पोलीस बॉय संघटना अहिल्यानगर. 3. नवनाथ धोंडीभाऊ लंके, जिल्हा उपाध्यक्ष, महाराष्ट्र पोलीस बॉय संघटना अहिल्यानगर. 4. आरिफ शेख, जिल्हाध्यक्ष, महाराष्ट्र पोलीस बॉय संघटना अहिल्यानगर यांनी केले आहे.